मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभाव सर्वात जास्त आज कुठे मिळाला आहे, महाराष्ट्रात सरासरी तूर बाजारभाव काय आहे, दुपारनंतर तुराच्या बाजारभावामध्ये कशी वाढ झाली आहे, याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी 7600 रुपये प्रति क्विंटल. तर इतर मार्केटमध्ये काय अवस्था आहे हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. पहिलं मार्केट नागपूर 2394 क्विंटल आवक आले, 6700 ते 7064 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7186 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे हे आहे भोकर मार्केट. या ठिकाणी 9 क्विंटल आवक आले, 6740 ते 6822 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. जास्तीत जास्त दर आहे 6900 रुपये. महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे येवला मार्केट. येवला या ठिकाणी आज एकूण 51 क्विंटल आवक आली होती. कमीत कमी दर होता 6350, सर्वाधिक दर जो होता 6796, सरासरी दर जो होता 6751 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे पुसद, 370 क्विंटल आवक आले, 6500 ते 7030 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे 6890 रुपये प्रति क्विंटल. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट असणारं नांदेड मार्केट 8 क्विंटल आवक आले आहे, 6370 ते 6850 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे 6500 रुपये प्रति क्विंटल नांदेड या शहरामध्ये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे गंगाखेड, लाल क्विंटल लाल जातीची तूर या ठिकाणी आहे, 5 क्विंटल आवक आले, 7000 ते 7200 रुपये सरासरी दर आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला होता अकोला या ठिकाणी 7500 रुपये ते 7600 रुपये सरासरी दर होता. आवक होती अकोला या ठिकाणी 500 क्विंटलची आवक पाहायला मिळते. हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव. तूर बाजारभाव आपल्या शहरामध्ये काय आहे, लेटेस्ट तूर मार्केटचा रेट, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा तूर बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि नवीन नवीन माहितीसाठी चॅनलच्या बेल आयकॉन आपलं प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठी वाढ होणार आहे. याची महत्त्वाची कारणे म्हणजे महाराष्ट्रात तुरीचा शॉर्टेज सध्या जाणवणार आहे. कारण का बघा, बियाणे कंपन्या तूर खरेदी करणार आहे. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा तुरीच्या दरामध्ये मोठी चढउतार पाहायला मिळत आहे. याबद्दल आपल्याला मत काय वाटतं? आपल्या राज्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या गावामध्ये आजच्या मितीला तूर बाजारभाव काय आहे कमेंट करायला विसरू नका. महाराष्ट्रातील तुरीचे रोजच्या रोज बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. तसेच कांदा, मका, हरभरा, तूर यांचे सुद्धा बाजारभाव लेटेस्ट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.